तुमच्या राशीच्या आधारे तुमचे सामान्य वय काय आहे ते जाणून घ्या. आपण किती वर्षे जगणार याची उत्सुकता प्रत्येक व्यक्तीच्या मनात नक्कीच असते. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीच्या आधारावर वेगवेगळ्या राशीच्या लोकांचे सामान्य वय किती असते हे सांगितले जाते. तथापि परिस्थिती अनुकूल असल्यास हे वय वाढू शकते आणि प्रतिकूल ग्रहांच्या प्रभावामुळे ते काही प्रमाणात कमी देखील होऊ शकते. राशीच्या चिन्हानुसार सामान्य वय खालीलप्रमाणे मानले जाते. नंबर 1 आहे मेष राशी. या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळ 9 ग्रहांचा सेनापती आहे. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 75 वर्ष आणि 2 महिने असते. नंबर 2 आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा राक्षसांचा गुरु मानला जातो. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 85 वर्ष 6 महिने असते. नंबर 3 आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी बुध ग्रहाची विशेष पूजा करावी, कारण बुध हा या राशीचा स्वामी आहे. बुधाची कृपा सदैव राहिल्यास या राशीचे लोक किमान 85 वर्ष जगतील. नंबर 4 आहे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे या राशीच्या लोकांनी सोमवारी भगवान शंकराची पूजा करावी. भोलेनाथाच्या आशीर्वादाने या राशीच्या लोकांचे सामान्य वय 70 वर्ष आणि 5 महिने असेल. नंबर 5 आहे सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीच्या लोकांनी सकाळी नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या लोकांचे सामान्य वय 65 वर्ष असल्यास सांगितले जाते. नंबर 6 आहे कन्या राशी. कन्या राशीचा अधिपती ग्रह बुध असल्याने या राशीच्या लोकांनी गणेशाची पूजा करावी. असे केल्याने सर्व ग्रहदोष शांत होतात. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 84 वर्ष असते. नंबर 7 आहे तुळ राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्रवारी दानधर्म केल्याने विशेष लाभ होईल. यासोबतच या राशीच्या लोकांचे सामान्य वय 85 वर्ष असते. नंबर 8 आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे आणि या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते. या राशीचे लोक साधारणपणे 85 वर्ष आणि 2 महिने जगू शकतात. नंबर 9 आहे धनुराशी. या राशीचा स्वामी बृहस्पती देवांचा गुरु आहे. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी गुरुवारी शिवलिंगाला हरभरा डाळ आणि बेसनाचे लाडू अर्पण करावेत. नंबर 10 आहे मकर राशी. या राशीचा स्वामी शनिदेव आहे. न्यायाची देवता मानल्या जाणाऱ्या या ग्रहाला प्रसन्न ठेवण्यासाठी पिंपळाच्या झाडावर मोहरीचा दिवा लावा. मकर राशीच्या लोकांचे सामान्य वय 81 वर्ष असते. नंबर 11 आहे कुंभ राशी. या राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. ते पृथ्वीवरच एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ देतात. हनुमानजीची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न राहतात. कुंभ राशीचे लोक साधारणपणे 61 वर्ष जगतात. आणि नंबर 12 आहे मीन राशी. गुरुग्रहाच्या या राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 61 वर्ष असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.